लागलेला की बाबा पाच ठिकाणी पाच राहा, एक आकाशात राहा आणि हनुमंतरायाचा तुम्ही असा घात करण्याचा विचार करा, नाही तर धरून आणा म्हणून असं सांगू लागले.
रथ पताका डौलमान पाच जण युध प्रावीण पाचा ठाई विखोरून युध दारुण मांडिले.
बघा पाच जण आहेत असे, त्यांनी रथ सजविले, पताका सजविले, असे माना डवलून असे हनुमंतरायाकडे पुन्हा युद्धासाठी निघालेले आहेत म्हणून असं सांगू लागले.
पाचा ठाई पाच जण हनुमंते ओढून युध झडकटले दारुण शास्त्री संपूर्ण हनिलत.
केव्हा असे पाच जणांचे पाच शस्त्र, जे शस्त्रास्त्र आहे ते एवढे हनुमंत अंग टाकून दिले म्हणून सांगू लागलेले आहेत. हनुमंताला असा किंचित सुद्धा काय झालेलं नाही म्हणून असं सांगतात की बाबा हनुमंतराय वीर आहेत.
दुर्दैव पंचमुख पंचबाण मस्तकी सिद्धिले समुख येऊन पाठीशी तो भास करण हानी दारुण गदा.
बघा हनुमंतरायाचं लक्ष चारी बाजूला आहे, पाच वर आकाशाकडे बी इतका चातुर हनुमंतराया बुद्धिवान आहे म्हणून असं सांगू लागलेले आहेत. चौकुंड असे बाण लावून असे हे तटक्ष झालेले आहेत म्हणून सांगतात हनुमंतरायासाठी युद्धासाठी.
दक्षिण बाहू विपाक्षे चांगा वामांगी विपक्षा सुळ हनिती प्रत्यक्ष कुरु कुक्षे युक्ष लक्षोनी ध्यावया हनुमंतासी धस गगना रडला तो प्रचंड बाण वर्षे असता. नाही हे नाही.
ते चार दिशेला चार असे पाच, कुणी तलवार घेतली, कुणी खडगा घेतलं, कुणी असं आपापले पाच जणांनी बी ते हे करू लागलेले म्हणून असं सांगू लागलेले, ते असे वरे करू लागले हनुमंतराव म्हणून सांगू लागले.
ते बघ
म्हणजे चष्म्यासाठी जमाना आहे का?
आता जमलं. ध्यावाया हनुमंत घस, ध्यावाया हनुमंतासी घस, गगना चढला तो प्रघस, बाण वर्षे अस अस सायस जेवी आकाशी मेघधारा.
किंवा आपापला जे शस्त्र अस्त्र घेऊन आपापल्या मार्गाला चार बाजूला चार उभे राहिले, एक आकाशात असा वर हे गेला म्हणून सांगू लागले हनुमंताचे युद्ध करण्यासाठी अशी तटक्ष नजर लावून गेलेली म्हणून असं सांगतो.
साहे
हनुमंतराय लक्ष आहे त्याच्यावर.
पाचाची उडी अवचिती आली हनुमंते भवती, तेव्हा पूज्य केले ख्याती साह्य युद्धार्थी सर्वदा.
त्यांनी मोप प्रयत्न करून बघितले, त्यांनी बाण सोडून बघितले, हे करून एक खट्ट्या 5 जणांनी उडी हनुमंतरायाच्या पुढे आली.
त्याच्या शास्त्र करून
हनुमंतरायानं शेपटीला आज्ञा दिली म्हणून असं सांगतो.
चला पुढील वाचक संदीपन महाराज, चला चला संदीपन महाराज तुम्हीच चला.
जोड शब्द.